AMRAVATI लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा हनुमान जयंतीनिमित्त प्रचारार्थ आज आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वात AMRAVATI शहरात भाजपा युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शहरात भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. यावेळी नवनीत राणा यांच्या इरविन चौक स्थित मुख्य प्रचार कार्यालयातून या दुचाकी रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत कार्यकर्त्यांनी सहभाग होत शहरातील विविध भागात भ्रमण करून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. A S news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.